तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे भाईच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो ब्लॉग नाही बनवला किती दिवस जाऊ द्या, आता ब्लॉग टाकूया. तर आज आम्ही चाललो matheran ला आणि जी पहिल्या पावसाची वाईब असते matheran ची ती कडक बोलते एकदम चुमा. तर मी तुम्हाला दाखवायला चाललो मी. तर मस्त matheran वगैरे फिरू थोड्याच वेळात, मित्र येईल, मस्त सर्व matheran चं दृश्य वगैरे दाखवू, मजा वगैरे करूया आणि आपला गाववाला पॅटर्न तिकडे दाखवूया. तर जाऊया आपण, चला भेटूया पुढे. तर मित्र आल्यानंतर तयारी वगैरे करू आपण, आपलं ड्रेसिंग पूर्ण चेंज करू. चला बाय बाय. यांच्या यांच्या घरी किती मिनिटं थांबलं यांनी? आई तर हे निघाले आहेत आता matheran ला. इकडे इथनं जे नजारे दिसतील ना ते कुठेच बघायला नाही भेटणार, एवढे भारी भारी नजारे आहेत. आणि तुम्ही फक्त बाईकनी या, ही वाईब. आणि आता वरती गेलो ना तसं असं गारवा लागेल, गारवा. ती मजा घेण्यासाठी आम्ही चाललोय, तीच मजा घेण्यासाठी तुम्ही पण या matheran ला. आमच्या इकडचा एरिया म्हणजे आम्हीच व्हायरल करणार आणि तुम्ही बघून ब्लॉग बघून शंभर टक्के येणार, ही गॅरंटी आहे माझी. तर इथं थांबलोय, आपल्या पाठी बरेच मंडळी आहेत. हे जुमापट्टी रेल्वे स्थानक आणि जुमापट्टी इकडून इकडून असे वाईब दिसतं ना, दरी वगैरे आहे. सर्व मंडळी इथंच थांबतात जरा वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी. आणि इकडे असे हॉटेल आहेत, गाड्या वगैरे फुल पार्क आहेत. जसं असं वरती झालं ना तसं धडक दिल धडक धडक होत आहे. हे बघा ना काय दरी इथनं. तरी पण आता एक पाऊस आला ना, एक पाऊस खलास. हा
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा देखिए.
मित्रांनो हा वॉटरफॉल आहे वरती, matheran ला जायच्या आधी हा वॉटरफॉल लागतोय. तर थोडं थोडं येत आहे पाणी, कारण की पाऊस जास्त पडला नाही म्हणून. दोन दिवस पाऊस पडला तरी पाणी आलं, विचार करा वरती काय वाईब असेल. हे विकोले आहेत ना, विकोले डायरेक्ट मौत को चुके टसके वापस आ जाते. कसले घाट झाला
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
वाईब बघा. आणि आता ही चढण बघा, चढण एकदम कडक कडक. ट्रेन आली काय? तुमचं नशीब matheran ची राणी पण पाहायला भेटली तुम्हाला. ही matheran ची राणी ती काही दिवसात बंद होईल, जसा पावसाळा चालू होईल तसा matheran ची राणी बंद होईल. ही matheran ची राणी बघू शकता.
ती वरती भेटेलच आपल्याला पाहायला. चला मग वरती जाऊया. टाटा बाय बाय करतो बघ हो. सगळ्यात हार्ड चढण ही बघा, माथेरानची सर्वात पॉवरफुल चढण. अजून याच्यापेक्षा भारी आहेत. मी जरा वाहने असती चालवा. आणि इकडून इकडून जातो तो काड्या काड्यावरचा गणपती बाप्पाकडे जायला इकडून पण जाता येतात.
स्वतःची काळजी घ्या. गणपती गाड्यावर
आणि आता आम्ही झालो वर, थेट वर. कोणाला हाय करतो रे?
माकडे दोन.
तोच माकड आहे, त्याला काय हाय करतो. इकडे असे माकडे वगैरे आहेत, सर्व पाहायला भेटेल. बिस्किट बिस्किट चोरून घेतील आमचं ते.
तुम्ही तुमचे बॅग्स वगैरे.
हे बघा, जे नवीन ड्रायव्हर असतात ते किती आस्ती चालतात. आणि आमच्या इकडचे विकोवाले दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो पोचतोय आपण वरती. आता इथून पोलीस वगैरे असतात, सांभाळून काळजी घ्या, नाही तर तुम्हाला फाईन मारतील ते. ते गाड्या बघ किती लावलेल्या आहेत पार्किंगला. ही पार्किंग एरिया आहे आणि आपली बाईक इथे लावले. यज्ञेश भाई काय बोलतो, राडा का?
ओके. आज matheran चं दृश्य तुम्ही बघू शकता.
एकदम गारवा आणि सावली पडलेली आहे खाली आपलं.
आणि पाऊस लवकरच येणार आहे इथे.
हम्म. आणि बघूया आता तिकीटाचं काय आहे, तिथं तिकीट काढायला लागते, तर काम वगैरे चालू आहे. आम हा, पण आता आम्हाला बघू आता गाववाले आहेत बोललो तर बघू काय होतो का, भांडणं करू जराशी त्यांच्याशी.
तिकीट तुम्हाला सिक्स्टी रुपीज पर पर्सन मिळेल गाईज. काय होतं बघूया.
अरे गाववाले आहेत ना, फुकट नाही देऊ शकत, काय फायदा आहे का? नाही तर साठ रुपये पर पर्सन आहे. बघू आपण पुढे गेलो काय होतं. सेटिंग बिटिंग लावा आपण, चला. तर आपली मित्रमंडळी भडकलेली आहेत, बोलतो तिकीट काढायचं नाही, बघू काय होतो. एवढी आहे आपली मंडळी. अजून कोणतं राहिलंय रे? रील स्टार राहिलं, रील स्टार कुठे गेलेत पण? पाहुणे हरवले आमचे. हा ये हा, एक काम करा, त्याच करा.
पहिले चार जाऊ, नंतर चार जाऊ.
अ रील स्टार, रील स्टार काय आहे, काहीतरी सेटिंग लाव.
चला, सेटिंग लागले तरी.
नाही नित्या, नित्या मला ए पण ए ए ऐक ना, ओय नित्या, सेटिंग कुठली लागली ते सांग, पोरींची नाही सांग. <laughs> बोल
सेटिंग कुठली लागली ते सांग, पोरींची नाही सांग. <laughs> पोरींची नाही लागली सांग.
डायरेक्ट
हे नक्की इथूनच आहे ना?
व्हिडिओ. आम्ही चाललो आता रस्ता खोण्या खोण्यातून, डायरेक्ट फुकाटमधून. यश, आतापर्यंत तू माथेरानपर्यंत फुकाट आला ना आता,
आतापर्यंत मी झिरो रुपयात आलोय.
आणि पुढे जाणार का झिरो रुपात?
शंभर टक्के,
धापू काहीतरी खायला पण तिथं
शंभर टक्के.
माकडासारखा.
भूक तर लागले मला.
तर इथनं असा ट्रॅकवरून जाऊ आपण चोरीच्या रस्त्यातून. पकडला तर पकडला. हा ना, या आईला तर नाही. चार माणसं ओळखतात नी त्याला. हे चार माणसात रिस्पेक्ट ठेवा त्याची, त्याची काय खेचताव रे.
आम्ही हे करतोय तर प्रश्न वाढवतो.
हा ना, आम्ही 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 मुंबईवरून आलो ना रे.
मोठा माणूस आहे. टोपले बुटाचे
काय काय तुमची रिक्षा आणतो लाऊड.
ई रिक्षा
तू असे पडशील.
अरे बाबा तुमची रिक्षा कशी चालत रे इथं? हा ना, नाही त्याची इज्जत घालवतो चार चौकात. हा ना, ई रिक्षा चालते इथं फक्त. हे ई रिक्षा कशासाठी माहिती आहे मित्रांनो? ई रिक्षा वातावरणाचं प्रदूषण, वातावरणात प्रदूषण नाही होण्यासाठी.
इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक भाई नाद नाही, फक्त हीच फक्त अलाउड आहे आणि घोडे, बाकी इथं काहीच अलाउड नाही. अरे पायी आपलं आपले घोडे गेले कुठे?
आपले घोडे कुठे गेले? आपले घोडे ते पुढे उभे.
ए विषय एक एक शब्द, दोन शब्द याच्या आधी. ए नित्या याच्या आधी दोन शब्द. वीस ए वीस वर्ष झालं काय
वीस वर्षातून पहिल्यांदा matheran ला आला.
आईला नेरलचाच तू आपल्याच एरियामध्ये येऊ शकत नाही.
एवढा मोठा आला वीस वर्षाचा पहिल्यांदा आला तो.
हा ना, मुंबईला बरोबर मुंबईला बरोबर जाईल.
आणि आणि आम्ही शूज घातले, तो बोलतो काय तुम्ही शूज घालून दुबईला चाललो का? ते वीस वर्षातून आला, मग याच्या दुबईत झाली ना.
हा ना, मयूर तो भाऊ बघ कसा बोलतो. हे ऐक ना, मयूरचा भाऊ बघ ट्रे करून का चालतो. कडक सीन आहे फक्त, जरा पाऊस नाही ना त्यामुळे कमीपणा वाटतो.
दुखत आहे ना.
धुका आहे ना चिकना.
पण जसा बघायला वाटतं तेवढा मोबाईल कॅप्चर नाही होणार.
हे पण फाटली रे इथपर्यंत, आताच घाम फुटला.
तुझे फोटो चांगले का रे?
नाही, जसा व्ह्यू दिसतो तसा हे नाही येणार, फोटो नाही येणार.
कडक पण मजा येते. हा तरी नशीब इथनं असा कडक असा हे नाही, धुका नाही पॉवरफुल. तर येईल संध्याकाळी पा
फॉग नाही, फॉग नाही, फॉग पाहिजे होता.
पण डॉग आहे ना, हे काय बाई
ही डोरा आपली
हे
मानेली गावची डोरा.
यज्ञेश
गवारी कोदिलची मागवलाय.
वा, हे वास बघ, मटणाचा वास सुटलाय, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं रे. वजडी आहे का वजडी? अरे मटणाचा रे, अरे भूक लागली रे. कडक बोलते, कडक बोलते. केस उचलायला गेलो काय बोलतो, केस उचलायला गेलाय. काय कोण बघणार आहे तुला? केस उचलायला आलाय काकांच्या दुकानात निसता.
काय नाही, काय नाही, फुकट
कोण बलकित कोण नाही.
चाचला गेला जातात.
तोंडुला बोल आणि इथं प्याला पाणी नाही आणि तोंडुला. जी गाडी आलो ना काका यांना सल्यूट आहे भाई. मस्त वातावरण पण याच्यात काय होत नाही. हातगाडी आणि ही रिक्षा इकडं सर्व केअर केलं जातं matheran चं.
तर खरंच सल्यूट आहे, सल्यूट आहे. matheran ची मॅनेजमेंट बघा, ई रिक्षासाठी लाईन लावले आणि इथनं रिक्षा येतात, जसं जसं पॅसेंजर पुढे पुढे जातात. टोकन वगैरे काय असतात, एका रिक्षात किती तीन दोन किती बसतात ते. ही बोलतात मॅनेजमेंट भाव, एकदम कडक बोलते, पप्पी बोलते. इकडे स्टॉल चालू झाले आता, खाया पियाचे गार गार चप्पल वगैरे. आणि ही वन माणूस आणि बघ यायला एकटे एकटंच पेतात, यांनी पाणी यांनी थंडा. विघ्नेश भाईचा फुटवेअर कलेक्शन आहे. दे दोन तीन पोर, ए दोन तीन पोरांना दे ना फुकाट. काय आहे? मग नावच तुझं आहे ना, तुझा नाही. आणि पुढे जाऊया आता, पॉईंट स्टार्ट होतील. आणि तिथे मा matheran ची राणी पण उभी आहे आणि इथनं स्टेशन आहे हा matheran चा. इकडे बघू शकता, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला जवळच.
matheran ची क्वीन क्वीन.
हम्म. तर मित्रांनो, I love matheran. आणि आपली matheran ची क्वीन आलेली आहे, ती म्हणजे टॉय ट्रेन. याच्यातनं आलं तर एकदम कडक मजा येते मित्रांनो. आम्ही सध्या बाईकवरून आलो, का माहिती आहे का, लवकर यायचं लवकर जायचे, त्यात तुम्हाला सर्व पॉईंट दाखवायचे आहेत. हा काही निसर्ग आहे इकडचा आणि त्यात पब्लिक बघा कशी मजा घेते. इथनं सिंह आहे बघ, हे कशाचा बनवलं रे याचा, त्या च- नाही वेल्डिंगवाला असे कोण आयुष्य जा कडक रे.
वेल्डिंग वाले अशोक
मग त्याचा त्याला मानलं पाहिजे बाबा, कसला बनवलं बघ ना. आणि समोरच टॉय ट्रेन आलेली आहे. आता मित्रांनो प्रॉपर आता आपण मार्केटमध्ये आलेलो आहे matheran च्या. आणि इथनं मार्केट संपल्यानंतर ते पॉईंट स्टार्ट होतात. तर इकडे सर्व दुकानं वगैरे आहेत, चिक्की हॉटेल वगैरे. आणि आपण खाणार पहिले महाराष्ट्र फेमस वडापाव, महाराष्ट्राचा फेमस फूड. त्यांना सल्यूट आहे बघा, जे काही पोटासाठी करतात ना. हे बघा कसं उचलून चालवलं प्रत्येक कस्टमरची बॅग. तर मग त्यांना पण काहीतरी पोटासाठी लागतं, त्यामुळे ते घेऊन जातात आणि त्यांना पैसे भेटले थोडंसं तर त्यांचा दिवसाचा जुगाड होतो. तर आता काहीतरी खाऊन घेतो. मयूर गुल्लू गुल्लू करतोय, कोणाशी करतोय काय माहीत.
ते ऐक ना,
तर आता बघूया इथं कुठं काय खायला भेटतंय, आपलं बजेटमध्ये बसेल असं.
मटन मटन झाली गेली. हे मटन
एका दहा जण खातो काय तू आता?
गेमिंग झोन आहे इकडे, गेमिंग झोन. इकडे
मशीन.
सर्व काय आहे जे जे तुम्हाला पडेल तिथं होऊन द्या खर्च आहे ना सरपंच.
मग तुझ्या आयटमला घे.
तर मित्रांनो इथून वीर हुतात्मा भाई कोतवाल जे प्राथमिक विद्या मंदिर बघू शकता, वीर हुतात्मा भाई कोतवाल इथे शिकलेले होते आणि आता ते बघण्यासाठी जायलाच लागेल, कारण की ज्यांनी आपल्यासाठी गेले त्यांच्यासाठी आपण थोडं पाच मिनिटं देऊ शकत नाही का.
प्राथमिक विद्या मंदिर.
तर बघू शकता मस्त असं. ए तुझी एंट्री बाबा.
तो पप्प्या घेतो तो तो तर पप्प्या घेतो.
तर बघू शकता प्राथमिक विद्यालय.
भूते भूत. हे चल बदल.
तर नाही मी इथे आलतो सहलीसाठी.
क्रांतीवीर वीर भाई कोतवाल हे या शाळेत शिकलेले.
हां
ते आबा असं पूजा.
तर बघू शकता.
त्यांनी संघटना सुद्धा स्थापन केली.
आणि तर मित्रांनो आम्ही आता बसलेलो आहे खायला, मिसल भुर्जी पाव वगैरे मागवलेले आहे. पहिले खाऊन घेतो, नंतर तिकडे काय भेटेल वगैरे काय भेटेल तसं, पण आपल्याला कसं फिरायला लागलं ना मग खाण्यावर लक्ष राहत नाही, म्हणून आताच पहिले खाऊन घेतो पण स्टार्टिंगला.
आपल्या याच्यामध्ये
तर बिल भावेश पे करेल सगळ्यांचा, भावेश हसत नाही ना त्यामुळं. आणि यशला झोप आले, तो नाईटशीच आलाय. काही फिरायचा असला काही कोण पण करू शकतो. हम्म.
तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या matheran ला.
आणि दुःख हे दुःख पडलं त्याला, दुःख पैसे पे करायचे तर ते दुःख काय बे खतम नाही होत आहे बे. तू भरतो? ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला इच्छा होता आणि मी बोलतो.
हा ना. तर मित्रांनो बघू शकता काय काय कुठे कुठे आहे, किती किती लांब आहे, कुठे कुठे रस्ता आहे. आणि मित्रमंडळी चाललेत पुढे. आता कसं एनर्जी आले मित्रांनो, एनर्जी, कारण की खाण्यासाठी. ऐ पॉइंट इकडे आहेत, इको पॉइंट, लोसीसा काय कुठला पॉइंट आहे, पोलीस स्टेशन पण इकडे आहे. आणि चाललाय व्हिडिओ कॉलवरती बोलत. आता मी इकडे चाललोय बघा या रूटमध्ये.
मग दाखव ना मला, बघ, मी माझ्या ब्रेकअप झाले मी
ब्रेकअप झाला तुझा? कधी ब्रेकअप झाला? ऐ कधी ब्रेकअप झाला? तेव्हाच दुःखत होता एवढा. यायला मग कोणचा त्याचा ब्रेकअप झालाय?
मी माझा नाही बोलत, मी याचा बोलतो. हे बोललो याचा ब्रेकअप झालं मला.
कपचा ब्रेक झाला तो ब्रेकअप. हा काय नाही. इकडे आलेलो, इकडे बघा काय आहे. निसर्ग ऋण बायोगॅस प्रकल्प.
काला इथं झालं
म्हणजे जे सगळं घोड्यां
हा म्हणजे सी एन जी काय नाही, घोड्यांचं सगळं अं, ते मिक्स होतं.
घोड्यांचं ते शेण वगैरे मटेरियल असते ना, त्याच्यापासून बायो माय बायोगॅस बनवतात.
हा natural तरीके से क्या बोलते हो पे. तर मस्त आता वातावरण ना गरमी नाही फील होत आता इथं, कारण की धुकं नाही, धुकं नाही सॉरी, जऊल पडलं, जऊल आपल्या इकडच्या भाषेत जऊल पडलं मस्त. पाऊस पण येऊ दे.
पावसाचं वातावरण
हा हा हे हात गाडी चालवलं का तुम्ही? तो अरे, लक्षात ठेव कधी शब्द, ज्याच्यामध्ये आपला पोट भरतो ना त्या त्या कामाला काहीच लाजायचं नाही, लक्षात ठेव. ते काय पण असू दे. बघा इकडे काय आहे आणि तिकडे काय आहे. इकडे काय पॉइंट आहे.
आ, ए हिला हिला ए.
मित्रांनो बघू शकता इथं दोन कमानी आहेत आणि मध्येच आपला राजा, महाराष्ट्राचे पूर्ण भारताचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मग आपण जाऊया. यांचा काम फसलाय काम, यांना काहीच डायरेक्शन माहित नाही. कोणी नडल तू असल्यावर, पोरी बघल्यावर तू लाईन मारतो, अशी दहशत तुझी रे बाबा, अशी दहशत तुझी रे बाबा, यांना काहीच नाही येत. ये ऐक ना मयूर, तू एवढा फिरतो matheran, कधी पण येतो आणि तुला एक रात. तर मित्रांनो पहिल्यांदा एवढा खोल आलोय माहितीये का, मी काही एवढा येत नाही, नॉर्मल पॉईंट फिरतो. Big Chowk point, one tree hill point, चार पाच पॉईंट आहे तिकडे.
आम्ही न्यू पॉईंट घोडे येते ते घोडे करून जाऊ आपण. घोडे करून जाऊ त्या काय घोडे चार.
तर लय आतमध्ये आलोय. तुम्ही कधी आले पण असे असा खोंड्या खोंड्यातून आताशी घोडे वगैरे दिसलेत, म्हणून घोड्यांना इथं व्हॅल्यू आहे, खूप दम लागतो. आणि इकडे बघा घोडे आलेत पॉईंट फिरवण्यासाठी. हे बघा फुल रागीट ॲग्रेसिव्ह घोडा आहे. अरे कुठला पॉईंटला आलो काय माहित नाही.
बेल दारा.
बेले बेली कुल्ली किल्ली म्हणणे का पॉईंट आहे, लक्षात ठेवा नाव. अरे कुठल्या दऱ्या खोऱ्यातनं चालला हे पाणी पाणी दिसतो करतो
पाणी आणि ते पत्र आहे वाटतं.
डोंगर दरी आहे ती. आईला कुठे चाललं काय माहित.
तो बघ, तो डॅम दिसला का? हा, आपण त्या कडावर गेलो असतो त्या. अरे अरे तो तो कडा दिसला का?
मित्रांनो पॉइंट भेटला आता एक.
तो गेलो.
चला मित्रांनो आता जाऊया आपण दुसऱ्या पॉइंटला. इथे फालतूगिरी गेली आणि इथे आलो, एवढा लांब आलो चालत. आईला फोटो व्हिडिओ नाही काढणार यांचं. कुठे आलो तीच घालायला काय माहित. आईला जाऊ आपण. काय झालं हे, काय झालं काय झालं? तर मित्रांनो आता त्या पॉइंटला गेलतो आणि इकडे कोणी येऊ पण नका, येऊ पण नका कोंड्यान. एक तास एक तासाला एक पॉइंट आहे.
कोंडे.
हा
नाही लोक काय
भाई येऊ नका इकडं. लय आम्ही दर्या चालत चालतो बोललो बघू, तुम्ही जिथं बघितलं आणि तिथं आम्ही दाखवू तुम्हाला सर्व, पण ते आम्हीच दमलो. तुम्ही आलं तर पुरंच व्हाल. आम्ही तरी
होरिझंटल बोलतात तिला.
काकांना मानलं पाहिजे.
ते एको पॉईंट लागेल तुम्ही नवी मुंबई वाशी एकदम क्लिअर दिसते. त्या पुढे हनुमान पॉईंट लागेल, सनसेट पॉईंट लागेल. त्या पण एको पॉईंटवर दिसणार, पुढं ते दिसणार. एको पॉईंटला वरती आले की तिथं बबन पाटीलची कॅन्टीन आहे, त्याला विचारायचं आम्हाला खंडाळा पॉईंट बघायचं मला ऐकायला कमी.
काका तो काढ गाड्यावरचा गणपती तो कुठला?
तुम्ही प्रायव्हेट गाड्या जातात तर प्रायव्हेट पन्नास पन्नास रुपये घेतात, हे टॅक्सीवाले शंभर रुपये घेतात.
हा चालेल चालेल.
हा रतन टाटाचा बंगला आहे. आज सत्तर वर्ष झाली बंद आहे बाईक.
हा काय तुम्ही किती वर किती किती वर्ष आलं
माझी माझी परंपरा जागा आहे. आज आज हे माझी मुलांची आठवी पिढीच आहे.
इथंच आहेत का? कधी वर्ष आलं आले तर? हा काय
आजोबा पंजोबा पंजोबा पंचवीस वर्ष पगारापासून कामं केली तुम्ही.
वा वा.
पंचवीस कामं केली पंचवीस वर्ष. आता तुमचं वय झालं आहे, हा वय झालं आता.
हा
आता तुम्ही.
इकडे काय बघा जुनं गेट वगैरे आणि जाऊया आपण भूत बंगल्यात. बघा ना इकडे गेट वगैरे सर्व जुनं काय आहे. आम्ही खूप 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 दूर आलोय अंतरात. लिहिलंय मित्रांनो प्राणलाल भोगीलाल लिहिलंय इकडे बघा, असं वाटतं भूत बंगला आहे. तर आपल्याला वेळ होईल दुसरं पॉईंट बघायला, आम्ही जाऊया. एवढं दूर ना तुम्ही ना तर स्टे करायला दोन तीन दिवस सगळा बघा भूलभुलया काय काय आहे ते.
एक दिवस येऊच नका.
हा आणि इथनं तुम्ही परत येणारच नाही घरी.
गेल्याची इच्छाच नाही आता. गेलं तर वापस कधी येणार नाही.
हा येणार नाही अशी भुलभुलया. चला जाऊया, ताण लागलं रे. माकड माकडाला मार रे, माकड चढला झाडावरती. दगडी मारा दगडी मारा दगडी मारा. आई शोपत.
धनराज बंटी डायरे.
हा तर माकड आणि दमला मग प्रवीण दमला का रे?
मग अरे नाही रे आता जास्त नाही.
हा ना आताच्या पोरांना.
सॅड सॉंग
वय झालं.
सॅड सॉंग उद्याचा ब्रेकअप.
मेरी प्यार में कमियां, हाय मेरी छमिया, बता देना जरा ओ मेरी छमिया.
हा हे पण आपण इकडे आलोय कुठे रे? चाले हो चाललंय माहिती आहे.
खाली ए संदीप भाऊ खाली जाऊ, खाली संदीप भाऊ खाली दरी आहे मस्त.
खाली काय संदीप भाऊ, संदीप भाऊ आहे आता. चला खाली जाऊ आपण परत तल्याकडून.
अरे ती गोबडी भरीची गाडी.
कुठल्या पॉईंटला आलो रे आपण? छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुंदर नजारे टेलिस्कोपने देखा. बघा टेलिस्कोप वगैरे. पण आपल्याला फ्री नाही म्हणून आपण इथं बसला गप्प. कोपऱ्यान बसला ना कोपऱ्यान शूट करायला त्याला. अरे मित्रांनो व्हिडिओ काढायला भीती वाटते गेला ना हाडा पण नाही भेटणार रे. त्याची स्टाईल आहे एक. काय रे बाबूराव की स्टाईल आहे. हे बसल्या हवा खाला हवेत गेला ना एखादा पतंगासारखा. मित्रांनो आलोय जीव द्यायला आलो इथं. हे मित्र आम्हाला पैसे देत नाही, आम्ही जीव द्यायला आलो. तिघा तिघ जीव द्यायला आलो एवढ्या वरती.
तो गेला.
इथं उड्या मारतो आता, पैसे काय भेटत नाही आईला.
पैसे देत नाही लोक लोकांचा.
आता जीव देत देतो. हे दोन्ही काल घोडं मिक्स झालं. हे कोणत्या घोड्याला बुड काढायचे?
हे बघा, मन में लड्डू फुटा चॉकलेट फ्लेवर. ए हे भाव्या, तुम्ही केला मिस, मग काय हो तीस योग्य मन में लड्डू फुटा चॉकलेट Chocolate bar.
पीस घे, पीस पीस.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय इको पॉइंटला. इको इको पॉइंट म्हणजे डबल आवाज येतो तोच ना, तोच मा डबल आवाज आला पाहिजे ना.
एक ग्रुपचा फोटो काढ.
अरे चार्जिंग ठेव, ग्रुपचा फोटो काढायचे.
एक एक ग्रुपचा फोटो काढ.
चार्जिंग पुसवील आता, याच्या पुढे तुम्हाला दिसणार नाही कोणत्या पॉईंटला जाणार, जाणारच नाही. घरी जाऊ गप दमले बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर मित्रांनो जस्ट आले घरी, कपडे वगैरे बदलले कारण की भिजून आले पूर्ण. आता आंघोळ वगैरे धुवा आणि झोपू. तर मित्रांनो ते आधी सांगतो, ही मजा फक्त मित्रांच्या तर अनुभवायला भेटते. बघितले एकामेकाची वडचल खेचा खेच होतेच आणि कोण मनावर नाही घेत, असेच कॉमेडी चालते आणि असेच मित्र लागतात समजून घेणारे. तर मित्रांनो आता आपण ब्लॉग नेक्स्ट टाकूया लगेच, पुढे जाऊया आपण. तर ब्लॉग बघण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशी कॉमेडी बघण्यासाठी पण सबस्क्राईब करा. मग चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Wait and watch.